दक्षिणमध्ये ऋतुराज साहेब हे हमखास निवडून येणार, शंभर टक्के गॅरंटी आहे आम्हासनी. त्यांचे काम इतकं सुंदर आहे की नाही, आमच्या विविध भागातले कामं बघितलं की सांगण्या इतकं म्हणजे काय शिल्लक ठेवलं नाही त्यांनी.
प्रत्येक कार्यकर्त्याच्या कुठल्या पण अडचणीला असेल येत्यातच, दवाखान्यात असू दे, बाकी कुठला पण असू दे, पोलीस स्टेशनचा असू दे, कुठलं पण कोण वारले बिरले तरी पण येतात.
प्रवते म्हणजे सगळं काय असेल ते ते करतात. आम्ही सांगितलेलं काम कधीच नाही म्हणतच नाही.
आणि आईला जे जे माया वाचवलं त्या पुढे दुसरी कुठलीही गोष्ट नाही. त्यामुळे मी ऋतुराज दादांची कायम एकनिष्ठ आहे.
पण लहानपणी एक खेळ खेळायचा, आईचं पत्र हरवलं काय, तशा पद्धतीचं आता महाडिकांचं कुठं हरवले आणि कुठे सापडले अशी अवस्था झाली.
महाडिक कुठे आहेत माता?
महाडिक आता दिसतच नाहीत.
दोघांनी पण कामं केलेले आहेत. ते भाजपकडनं हे आहे, ते महाडिक आहे, ते त्यांनी लाडके बहिणीचे पैसे दिलेले आहेत, त्यामुळे ते जरा जोरात आहेत. आणि यांनी काय प्रॉपर कार्डचे काम केलेले आहे विद्यमान आमदार आहेत.
लोकांची भावना सुद्धा होती की दोघं एकत्र यावी, पण ते काय शक्य झालं नाही. तरी पण दोघांनी एकत्र यावे अशी बरेच जणांची अपेक्षा आहे.
हिंदुत्ववाद सोडलेला आहे त्यांनी जास्त Congress ने, आणि भाजप कसं हिंदुत्ववाद त्यांचा धरून धरलेला आहे जास्त, त्यामुळं हिंदुत्ववादाला लोक मानणार आहेत ना, त्या आधारे लोक आता जास्त भाजपला आकर्षित आहेत.
मग Congress येऊ दे ना तर भाजप येऊ दे, कारण आमच्या इथं तर आम्हाला ruturaj patil पाहिजे.
नमस्कार, सध्या आपला महाराष्ट्र दौरा येऊन पोहोचलाय तो म्हणजे Kolhapur dakshin vidhan sabha मतदारसंघामध्ये. इथं काही चहाच्या टपरीवरती लोक थांबले, त्यांना मतदारसंघाविषयी नेमकं काय वाटते ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव महेश कोरवी.
बरं, आता काय कसं कसं दक्षिणमध्ये परिस्थिती आहे? इलेक्शन तर वीस तारखेला आहे, पाच सहा दिवसच राहिले म्हणायला लागेल तर.
दक्षिणमध्ये ऋतुराज साहेब हे हमखास निवडून येणार, शंभर टक्के गॅरंटी आहे आम्हासनी. त्यांचे काम इतकं सुंदर आहे की नाही, आमच्या विविध भागातले कामं बघितलं की सांगण्या इतकं म्हणजे काय शिल्लक ठेवलं नाही त्यांनी.
काय काय कामं केलेत मतदारसंघात?
आता आमचा मुळात मुद्दा दौलतनगर भागातील प्रॉफिट कार्ड मुद्दा हा त्यांनी मार्गी लावला आहे. गेले कित्येक वीस पंचवीस वर्षे रेखाडलेलं काम होतं हे बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसे आमदार ऋतुराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आता माझ्यामध्ये एक पाच सहाशे प्रॉफिट कार्ड आता पूर्ण झाले आहेत आमच्यातले, अनेक थोडे राहिलेत, इलेक्शन झाल्यावर ते होतील पूर्ण.
महाडिकांची ताकद किती आहे मतदारसंघामध्ये बघितलं दक्षिणमध्ये?
आता तर दक्षिणमध्ये बघितलं तर आमचा कसा तर आमचा उमेदवार म्हणून बोलत नाही, त्यांचा सामान्य नागरिक म्हणून महाडिकांचा इथं आमच्या भागाशी वास्तविक काही आमदार असताना बी त्यांचा संपर्क झाला नाही आणि आताही संपर्क झाला नाही काही कामाचा.
सामान्य नागरिक म्हणून बोला. बरं, मला एक सांगा, हा जो महाडिक आणि पाटील हा जो काही वाद आहे मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, याची नेमकी सुरुवात कुठून झाली होती काय माहिती आहे का?
हा दोन हजार चौदाच्या इलेक्शनपासून बंटी साहेबांनी जसे दोन हजार विधान आपल्या लोकसभेला मुन्ना साहेब लोक मुन्ना साहेबांना पाठबळ दिलं, त्या त्या बेसवर मुन्ना साहेब निवडून आले. मग तिथून आमदारकी पुन्हा दोन हजार पंधराला लागली, चौदालाच लागली, चौदाला विधानसभा लागली. त्यानंतर बंटी साहेब पडले, त्यावेळी मुन्ना साहेबांनी आमच्या आमदार साहेबांना काही वेळी बंटी साहेबांना मदतच केली नाही. त्यांचं म्हणणं असं झालं की बंटी साहेबांनी यांना मदत केली नाही, कारण बंटी साहेब मदत केली त्यावेळी नरेंद्र मोदीची लाट असताना दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादी म्हणून मुन्ना साहेब त्यावेळी निवडून आले, जेव्हा बंटी साहेबांची ताकद लागली त्यामुळे ते निवडून आले.
ओके, बरं, काय वाटतं या सगळ्या वादामुळं मला सांगा कोल्हापूरकरांचं नुकसान किती होतंय या दोघांच्या संघर्षामध्ये?
कोल्हापूरकरांचं नुकसान झाले, तसं बरेच नुकसान झाले. लोकांची भावना सुद्धा होती की दोघं एकत्र यावी, पण ते काय शक्य झालं नाही. तरी पण दोघांनी एकत्र यावे अशी बरेच जणांची अपेक्षा आहे. कोल्हापूर जिल्ह्यात जर म्हणला तर ते दोघं एकत्र यायला पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे.
बरं, काय वाटतं येतील पुढे मागे जाऊन?
अं, नाही, तसं शक्य नाही. साहेबांच्याकडनं प्रतिसाद मिळेल, पण ते महाडिक कुटुंबच असं आहे की म्हणले ते लोकांना जुमानतच नाहीत, ते अजिबात जुमानत नाहीत ते.
जुमानतच नाही. काय एवढे म्हणजे काय आहे?
आपली स्वतःची पोळी भाजायची आणि हात वर करायचे आणि पाच वर्षे मतदारसंघांना वाऱ्यावर सोडायचं, ही अशा प्रकारे त्यांची प्रवृत्ती आहे.
प्रवृत्ती.
आपण लहानपणी एक खेळ खेळायचा, आईचं पत्र हरवलं काय, तशा पद्धतीचं आता महाडिकांचं कुठं हरवलेत आणि कुठे सापडले अशी अवस्था झालेली आहे.
महाडिक कुठे आहेत मग आता नेमकं?
महाडिक आता दिसतच नाहीत, दिसतच नाहीत मतदारसंघात.
दिसतच आहेत मतदारसंघात तरी आता.
आता ही काही इलेक्शन आहे म्हणून येतात, त्याच्याबद्दल कुणाला विचारलं तर amal mahadik कुठे बोट करून दाखव म्हणलं तर शक्यच नाही, दाखवणं शक्य नाही. हे amal mahadik काही कोण म्हणणारच नाही.
बर
अशा पद्धतीचं वातावरण आहे आमच्या भागामध्ये
बर, आता मतदारसंघात तर दोन पाटील आणि महाडिक असा सेम संघर्ष मतदारसंघात आहे.
आहे की परिस्थिती नक्की आहे ना, पारडं नक्की आमचंच जड आहे, बंटी साहेबांचं नाही, ऋतुराज पाटलांचं जड आहे.
काय वाटतंय कशी परिस्थिती आहे मतदारसंघात? कुणाचं पारडं नेमकं जड आहे? आमचं म्हणजे पाटलांचं.
हा,
बर बर, कशी कामं केलीत मतदारसंघामध्ये?
कामं भरपूर केलेले आहेत. कामाचं काय म्हणजे आम्ही तुम्हाला आधी असं तोंडानं सांगू शकत नाही, इतकी कामं आहेत त्यांच्या तर सांगण्यासारखे म्हटलं तर.
बर बर
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, नुसतीच कामं नाही तर लोकांशी येणं जाणं, सुखादुखात बरेच कार्यक्रमात सहभाग घेणं, लोकांशी संपर्क, या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी उजव्या आहेत त्यांच्या.
बर.
आता निवडून गेले आहेत आणि पाच वर्षातनं परत निवडणूक आली, असा काही प्रकार त्यांच्याकडनं झालेलाच नाही आणि होणार पण नाही त्यांच्याकडनं.
लोकसभेचा परिणाम विधानसभेला पडेल असं वाटतंय का? का नाही वाटत?
नाही, नाही वाटणार, नाही वाटणार.
नाही वाटत.
तो उमेदवार वेगळा, हे इलेक्शन वेगळे, त्यामुळे एवढा काही फरक पडणार नाही आमच्या.
पण मतदारसंघात म्हणजे हा कोल्हापूर जिल्ह्यातला हा दक्षिण मतदारसंघ बघितला तर इथं भाजपची ताकद जास्त आहे का काँग्रेसची ताकद जास्त आहे? नेमका मतदारसंघ कोणाचा आहे, भाजप का congress?
काँग्रेसचा, congress, काँग्रेसचाच प्रभाव पहिल्यापासून जास्त आहे.
काँग्रेसचा. का का बरं
बंटी पाटलांचा गटच एवढा आहे की तिथं भाजपचं काय चालतच नाही, चालत नाही, शंभर टक्के चालत नाही.
भाजप चालत नाही?
मुळात म्हणजे आता विचार केला कोल्हापूर जिल्ह्यात किती सीट आहेत भाजपच्या? एकच.
दोन असतील. हा, दोन, एक दोन. हा,
मग तेवढेच, मग त्याच्यावरूनच विचार करायचा आपण. तुम्हाला मतदारसंघ पण मिळत नाही तुमच्या भाजपला लढण्यासाठी, मग तुमची ताकद कशी म्हणायची आम्ही आहे?
कोल्हापुरातून भाजपचा सुपडा साफ झाला असं म्हणायला लागेल का?
जिल्ह्यातून झाला म्हणाय काय हरकत नाही, जिल्ह्यातून नक्कीच जिल्ह्यातून झालाय.
जिल्ह्यातूनच? बर बर. मग आता महाविकास.
आता हे त्याला तेवीस तारखेला तुम्हाला समजेलच.
दादा काय वाटतंय मतदारसंघात कशी परिस्थिती आहे?
नाही नाही, आपल्याला त्या इलेक्शन बाबतीत काय.
इलेक्शन बाबतीत काय? मतदान कुठे आहे तुमचं?
मतदान इथंच आहे.
मग
मग काय नाही आपल्याला त्या इलेक्शन
ऋतुराज साहेब तुला दिसतात का? महाडिक साहेब दिसतात? बोल
इलेक्शन
नाही.
ना. ऋतुराज साहेब भेटतात का नाही, दिसतात का नाही?
इलेक्शन इलेक्शन
नाही भेटतात की.
मतदारसंघाचा विकास झालाय का तुमच्या भागाचा? जिथे कुठं राहता?
थोडा हे समोर आमचं घर आहे.
हा, मग झालाय का विकास, झालाय का मतदारसंघात?
झालंय, बऱ्यापैकी झाला.
काय काय झाली ती विकासाची कामं?
काय रस्ते वगैरे झाले आहेत, गटारी झाले आहेत.
हा हा, दादांशी बोलू या.
आता.
दादा नमस्कार. दादा नमस्कार. काय वाटतंय मतदारसंघात कशी परिस्थिती आहे?
परिस्थिती म्हणजे आता तुम्ही चहाच्या टपरीवरती तुम्ही सर्वे करायला लागलाय. तुम्ही आज भागात गेला ना तर तुम्हाला लक्षात येईल नेमकं काय विकास झालाय किंवा काय नाही.
हम्म.
विकास तर भारी झालाय, याबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही.
यंदा कोण जिंकतंय मग?
ruturaj patil विषय संपला, संपला विषय.
ruturaj patil ठरले. कितीचं लीड?
ते तेवीस तारखेला बघायचं आणि शुअर बघायचं, यात काय विषय.
तेवीस तारखेला लीड कितीच असेल?
नाही सांगितलं आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं ते तेवीस तारखेला समजायचं.
तेवीस तारखेला.
हां.
लीड नक्की असणार, नक्की लीड नक्की,
दादा लीड
हो बापू या की.
लीड नक्की असणार.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद, thank you.
Okay.
हा दादा.
आम्ही मेळा कोकण पाटिका आठ नऊ बागे बागे एक तुकडे साहेब एक मेळे साहेब आठ मगा नऊ बागे बागे.
अ, नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
विशाल कल्याणकर.
बर, काय आता मतदारसंघात कशी परिस्थिती आहे?
ऋतुराज पाटलांचीच आहे.
होय का बरं?
घेऊ?
हो बोला.
हा, ऋतुराज पाटलांनी म्हणजे चांगली कामं केलेली आहेत भागामध्ये.
हा
परत कोरोनाच्या काळात परत पूर आला होता, त्यावेळी रोडवर उतरून म्हणजे चांगली लोकांना मदत केलेली आहे. परत मी माझं वैयक्तिक सांगतो, माझ्या आईचा चोवीस स्कोर होता, बी पी होती, शुगर होती. मला मी कोल्हापुरातल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. मला त्यांनी सांगितलं होतं की चार दिवसच जगेल, तुम्ही घरी घेऊन खाया प्यायला घाला. मी पर्याय म्हणून ऋतुराज दादांना एक फोन केला होता. ऋतुराज दादांनी, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे दादांचा, मी किती जण फोन करत असतील असं मला वाटत होतं, तरी पण मी एक ट्राय केला आणि दादांनी माझा एक दोन रिंगमध्ये फोन उचलला आणि दुसऱ्या बाजूला म्हणले थांब चालू असू दे फोन. डॉक्टरांना फोन लावला आणि मी ऐकलं जे डॉक्टरांशी जे बोलले, संवाद साधला की माझी आई येत आहे, तुम्ही बेड रेडी ठेवा असं त्यांनी सांगून आणि त्यांना सांगितलं खर्चाचा कुठलाही बाजू असेल ते मी बघेन, यांचा जीव वाचला पाहिजे, ही माझी आई आहे. आणि आईला जे जे माया वाचवलं त्या पुढे दुसरी कुठलीही गोष्ट नाही. त्यामुळे मी ऋतुराज दादांची कायम एकनिष्ठ आहे. आणि ऋतुराज दादांनी एवढी कामं केलेत गोरगरिबांची, तुम्ही कधीही बघा कुठल्याही कार्यकर्त्याचा नंबर त्यांच्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे, तुम्हाला त्यांचे सगळे स्टेटस जे काही काम करतात ते दिसत असेल. तुम्ही कधीही फोन करा ते फोन उचलतातच. असं नाही की फक्त नगरसेवक ह्यांचे फोन आहेत असं नाही, कुठल्याही कार्यकर्त्याचा त्यांच्या मोबाईलमध्ये बघितला तर नंबर सेव्हच असतो.
बरोबर. हा जो एरिया आहे तो कुठला आहे नेमका आणि कुठल्या मतदारसंघात येतोय हा?
हा दक्षिण मतदारसंघात येतो हा एरिया.
बरं बरं. आता विद्यमान आमदार कोण आहेत आपले दक्षिणचे?
ruturaj patil.
बरं, काय कुठली त्यांची पाच कामं सांगायची झाली तर कुठली कुठली सांगू शकतो आपण? या की या दादांची बोला.
ये ऋतुराज दादांनी म्हणजे थेट पाईपलाईनचं काम केलं, लोकांना प्रॉपर्टी कार्ड करून दिले भागातल्या.
बर.
परत तुम्हाला सांगतो कायम खेळाडूंच्या पाठीमागं असतात. आप-, आमच्या ऋतुराज दादा, आमच्या अकॅडमी आहे सहारा क्रिकेट अकॅडमी, त्यात सहारा क्रिकेट अण्णा मोगने स्पोर्ट्स, दोन रणजी ट्रॉफी प्लेअर आहेत, एक मुंबई इंडियन्सच्या कॅम्पला आहे, एक राजस्थानच्या कॅम्पला आहे.
सहारा. बर
परत दुसरी गोष्ट, पूर आला होता त्यावेळी स्वतः पाण्यात उतरून लोकांना बाहेर काढले, लहान मुलांना त्यांनी बाहेर गेला. जनसंपर्क चांगला आहे. कधीही गाडी जात असेल आणि कोणी कार्यकर्ता उभारला असेल तर ती गाडी थांबून दादांना लोकांना हात करून भेटल्याशिवाय जात नाहीत. ही एक त्यांची चांगली सगळ्यात आहे. आणि जे यंग जनरेशन आहे ते काय त्यांच्या दादांच्या सोबत आहे, कारण की दादा एकदम खेळीमेळीत आणि व सगळ्या म्हणजे लहान मो कार्यकर्ता असतात. असं नाही की मोठं आहे थांबूया, लहान आहे नाही, असं नाही, ते सर्वसामान्यांच्या बरोबरच असतात.
कोणाचं पारडं जड दिसतंय मतदारसंघ?
ऋतुराज पाटला साहेबांचं
ruturaj patil. आणि महाडिकांचं कसं कसं?
आहे, पण तसं नाही, जेवढं पाहिजे तेवढं नाही. ऋतुराज पाटलांचं जास्त आहे.
पण मागच्या पाच वर्षामध्ये जेवढा विकास व्हायला पाहिजे होता दक्षिणचा तेवढा झालाय असं वाटतंय?
हां, झाला झाला शंभर टक्के झालं.
काय काय कामं झालेत मतदारसंघात?
रस्त्याची कामं झालेली आहेत, गटरीची कामं झाली आहेत, जे आता नगरसेवक इथं नाहीच आहेत, म्हणजे आता पाच स्टे आला त्या आता स नगर आमदार साहेबांच्या ह्याच्यातूनच होतोय सगळं.
हम्म, हम्म, सगळे आमदार साहेब.
आम्हा जे आम्हाला काय अडचण आहे ते आम्ही त्यांना सांगतो.
लोकसभेचा परिणाम विधानसभेला पडेल असं वाटतंय?
पडेल की थोडाफार पडेल.
पडेल. बर, मग तो पुराचा जो प्रश्न होता, पुराचा म्हणजे कोल्हापूरकरांना पुराचा प्रश्न आता मागच्या एक मला वाटतं दहा वर्षामध्ये जास्त सतवायला लागलाय. काय वाटतंय ते कशामुळे होतंय नेमकं?
हां, काय आता थोडंफार इकडे तिकडे होणारच, कारण मग आता साहेब आपले आहेत, साहेब करणारच. आता त्यांची सत्ता आली की ते होऊन जाईल.
यंदा कोण जिंकतंय दक्षिणमध्ये?
ऋतुराज साहेब.
आता तुमचं नाव सांगा.
संदीप कदम.
किती वर्षापासून दुकान आहे आपलं?
वीस वर्ष आले.
वीस वर्ष झाली.
येस.
बर, काय आता मतदारसंघात लढत आहे दक्षिणमध्ये?
दक्षिणमध्ये काय Congress आणि भाजप या दोन्हीमध्ये लढत.
भाजप अशी लढत आहे. काय वाटतंय कुणाचं पारडं मतदारसंघात जड आहे?
पारडं सध्या तरी दिसतंय आता भाजपचं दिसतंय, लाडकी बहीणमुळे.
भाजपचं. बर बर. आणि
त्यामुळे पा भाजपचं पारडं जास्त दिसतंय.
बर, Kolhapur Dakshin Kolhapur मधले लोक कोणाला सपोर्ट करतायत, भाजपला का Congress ला?
भाजपला.
भाजपला.
हां.
Congress चं काय वातावरण आहे मतदारसंघामध्ये?
वातावरण म्हणजे कसं आहे आता त्यांचं ते जे मूळ हे आहे की नाही, म्हणजे हिंदुत्ववाद सोडलेला आहे त्यांनी जास्त करून Congress नं.
कुणी? Congress. बर.
आणि भाजप कसं हिंदुत्ववाद ज्यांचा धरून धरलेला आहे जास्त, त्यामुळं हिंदुत्ववादाला लोक मानणार आहेत ना, त्या आधारे लोक आता जास्त भाजपला आकर्षित आहेत.
हम्म. हम्म, हम्म. भाजपला आकर्षित आहे.
हां, योजना आहेत त्यांच्या चांगल्या आता आलेल्या, त्यामुळं भाजपकडे जास्त ओघ आहे लोकांचा.
हम्म. बर, मग हा जो काही वाद आहे पाटील आणि महाडिक घराण्याचा, त्याच्यामुळे कोल्हापूरकरांना त्रास होतोय का?
बरं, हां. त्रास कसा आहे, त्यामुळं जरासं कोल्हापूरला खीळ बसलेली आहे, कारण की बाकीच्या ज्या सुधारणा व्हायला पाहिजेत, रस्ते म्हणा, पार्किंगची योजना म्हणा, परत कचरा उठाव म्हणा, ह्या झालेला नाही महानगरपालिकेकडून बऱ्यापैकी.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे असं पर्यटन विकास तर अजिबात झालेला नाही कोल्हापूरचा.
जो व्हायला पाहिजे होता.
हां, नाही जसा व्हायला पाहिजे तसं काय आहे, साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आपल्या कोल्हापुरात आहे, महालक्ष्मीचं मंदिर. तरी पण एवढ्या मोठे देवस्थान असताना काहीही त्याचा परिणाम झालेला नाही, काही झालेला नाही त्याचा म्हणजे पर्यटन विकास आज कोल्हापुरात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके. बरं, मागच्या दहा वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये मतदारसंघात जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, विद्यमान आमदार बघितले तर आपले पाटील साहेब आहेत, अं, त्यांची कामं कशी आहेत मतदारसंघामध्ये बघितलं तर?
हं. हां. बरं, हां हां हां. तशी बऱ्यापैकी आहे, तेवढं काय ज जोर वाटत नाही तसा.
जोर वाटत नाहीये.
हं.
कुठली कुठली कामं केली त्यांनी, कुठली कुठली पेंडिंग आहेत कामं ती सांगा मला.
पेंडिंग म्हणजे मी मोठी कामं कुठली झालेली नाहीत अशी.
हा.
कुठली झाली नाहीत मोठी?
हां, रस्ते वगैरे गटरस वगैरे झाले असतील.
हां.
मोठी कामं म्हणा, एखादा उद्योग म्हणा, नाहीतर अ, पर्यटनचा विकास, नाहीतर कुठलेही म्हणजे असं आधुनिक अ, योजना म्हणा, काही झाल्या नाहीत.
हां. एम I D C मध्ये रोजगार आहे का?
एम I D सीमध्ये नाही आहे रोजगार.
रोजगार नाही, मोठ्या कंपन्या वगैरे.
नाही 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 नाही.
बरं, मग काय वाटतं यंदा कसं कसं वातावरण आहे, कुणाच्या बाजूने वार आहे आणि काय बदल होऊ शकतो, नाही होऊ शकतो?
लाडक्या बहीणमुळे जास्त भाजपकडे जास्त ओघ आहे.
भाजपचा भाजपचं कल आहे, कल आहे भाजपकडे.
हां, कल आहे. होय होय.
बर बर मग सरकार कुठलं चांगलं आहे, महायुती सरकार का महाविकास आघाडी सरकार?
आता सध्या आपण आता अडीच वर्ष दोन्ही पण बघितलेले आहे. अडीच वर्ष हे बघितले, अडीच वर्ष काँग्रेसचं बघितलंय.
बरोबर.
त्यामुळे दोन अडीच दोन एका ह्याच्या टर्ममध्ये दोन्यांचं दोघांचा अभ्यास झालेला आहे. त्यामुळे जास्त दिसलं महा भाजपचं दिसलं, महायुतीचं.
अभ्यास झालाय. भाजपचं दिसलं जास्त, भाजप महायुतीने जास्ती कामं केलेत.
हां हां, काम म्हणजे योजना बऱ्यापैकी आणल्या.
बर.
तसं म्हणलं तर म महाविकास आघाडी होती, अ, कोरोना काळ आला, त्या कोरोना काळात तसं म- महाविकास आघाडीकडून काय मिळालंच नाही आपल्याला.
हम्म. हम्म. बर.
दिलं ते केंद्र शासनानं दिलं जास्त.
केंद्र शासनानं दिलं.
हां.
बरं, आपले खासदार साहेब आपले जे आहेत ते महाविकास आघाडीचाच एक अ, उमेदवार आहेत, बरोबर?
बरं, हां.
काय वाटते त्याचा परिणाम?
ते आत्ता आलेत खासदार, आत्ता महाविकास आघाडी आघाडीचे आले झालेत.
आत्ताच की हो हो हो.
त्यांचं आता अजून काय एवढं हे नाही आहे.
मग त्याचा रिझल्टचा त्या रिझल्टचा विधानसभेवरती दक्षिणमध्ये काही फरक पडेल का?
हां. नाही एवढं पडणार.
नाही पडणार.
नाही.
बर बर बर, ठीक आहे. विद्यमान आमदार साहेबांना आपल्याला दहा पैकी मार्क द्यायचे, म्हणजे पाटलांना, पाटील साहेबांना किती मार्क द्याल दहा पैकी?
हम्म. सहा.
सहा. चार मार्क का कट केली?
तसं शंभर टक्के योजना कुठं झाल्यात आपल्या?
हं.
चार मार्क म्हणलं तर तसं म्हणलं तर शंभर टक्के योजना कुठं आहे? आता आपल्या इथं पार्किंग नाही, रस्त्यांचा प्रश्न तर मूलभूत महत्त्वाचा आहे, तो अजून नाही झालेला. रस्ते अजून खराब इतके आहेत की म्हणजे कुठेही गेला तरी तुम्हाला रस्त्यांचं दुर्दशा दिसणारच.
बर.
पार्किंग आणि कचरा उठाव हा झालेलाच नाही ना, मोठा प्रश्न आहे.
कचऱ्याचा मोठा प्रश्न. बरं, या गरज या एरियातली नाले सफाई असेल किंवा मग पाण्याचा प्रश्न आहे.
आणि ते काय महानगरपालिकेच्या त्या तो प्रश्न काय त्यांच्या अ, ह्याच्या अधिकारा नसला तरी अ, महानगरपालिका करतात.
करतात का? तेच विचारायचं होतं.
हम्म, ते करतात करतात.
करतात. बरं बरं. अं, पाटील साहेब आपले आहेत विद्यमान आमदार, त्यांना तुम्हाला काही तुमच्या मनातली गोष्ट सांगायची किंवा काही सल्ला द्यायचे तर आमच्या मार्फत काय सांगाल त्यांना?
हम्म. त्यांना एवढं सांगेन की आता सध्या आपलं कोल्हापूरचं नाव लौकिक आहे चांगल्यापैकी. तिने फक्त लोकांच्या ज्या गरजा आहेत, मूलभूत गरजा म्हणजे रस्ते आणि पार्किंग म्हणा, नाही तर पर्यटन विकास हा चांगला झाला पाहिजे.
काय ताई, किती दिवसापासून आहे आपलं हे?
मी आता तीस वर्ष झाली इथं आहे.
तीस वर्ष झाली.
हो.
दक्षिण मध्येच आहे इथं, म्हणजे तुमचं काय वाटते, कशी परिस्थिती आहे मतदारसंघात?
दक्षिण मध्येच आहे. आहे की छान आहे.
होय. कोण काम करते मतदारसंघात?
bunty patil पहिल्यापासून आमच्या इथं बंटी पाटीलच आहे.
होय. काय सांग?
आणि नंतर ruturaj patil, आता आमदार झाल्यापासून ruturaj patilशी जास्त संपर्क आहे.
होय. मागे जे बघतोय आपण पंतप्रधान सोनी.
ते पण आम्हा आता जे योजना आहेत त्या केल्याच पाहिजेत कुठल्याही सरकारनं, त्या आपण लाभ घ्यायलाच पाहिजे.
होय.
असं काय नाही आहे की बंटी पाटलांनी केलेली पाहिजे किंवा पंतप्रधानांच्या, कुठली जी सरकारी योजना आहे ती आम्ही घेणारच आहे.
सरकार कुठलं चांगलं आहे, भाजपचं का काँग्रेसचं?
congress आहे आम्हाला इथं, म्हणजे आम्हाला ruturaj patil पाहिजेत आमच्या इथं. कारण हो, कारण का आमचे प्रवृत्ती म्हणजे सगळं काय असेल ते ते करतात.
कोल्हापुरात. कोल्हापूर.
आम्ही सांगितलेलं काम कधीच नाही म्हणतच नाही.
काय काय कामं केलीत तुम्ही?
आमच्या भागातले आता मेन म्हणजे आमच्या एवढ्या दौलतनगरमध्ये हनुमान तरुण मंडळ आहे, त्या मंडळासाठी निधी आणलाय त्यांनी. आमच्या तिथं मंडळ आम कुठंच नाही आहे मंडळ, आमचं तीन मजली मंडळ करायला लागलेत त्या.
बर.
परत आमच्या इथं गल्लीत रस्ते बिस्ते वगैरे सगळं व्यवस्थित, ड्रेनेज लाईन वगैरे सगळं त्यांनी केलेलं आहे. पाण्याची मेन म्हणजे आता काळामध्ये धरणाचं पाणी सोडले, पाणी पण मुबलक आहे आमच्याकडं, पाण्याचा पण काही प्रश्न नाही आहे इथं. आणि आमच्या म्हणजे सर्वसामान्यांना कधी बोलवा किंवा भेटायला जावा, फोन करा, आमच्या बरोबर व्यवस्थित असते त्यांचं.
लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय का?
भरलाय की, मिळालेत की पैसे.
पैसे मिळाले का? किती मिळाले?
मला साडेसात हजार मिळाले पाच महिन्याचे.
हा, मग आता मतदान कोणाला करणार, लाडक्या बहिणीच्या?
आ बघा, कोणी आलं तरी करणारच आहे, नाही येऊ दे किंवा नाही करू, जे करायचे सरकारी योजना आहे ते आम्ही लाभ घेणारच आहे. मग congress येऊ दे ना तर भाजप येऊ दे, कारण आमच्या इथं तर आम्हाला ruturaj patil पाहिजे.
असं वाटतंय का आता ऋतुराज दादा समजा महाविकास आघाडी सरकार आलं महाराष्ट्रामध्ये तर मग ह्या स्कीमा वगैरे ह्या सगळ्या लाडकी बहीण योजना असेल, पन्नास टक्के महिलांमध्ये सवलत,
जरी बंद झालं काय, जे सरकार जे योजना करणार त्याचा लाभ आम्ही घेणारच आहे.
बरे चालू राहील असं वाटतं का पुढं?
वा हे बघा, चालू करू देत नाही, नाही तर चालू करू. ह्याच्या आधी होतं काय, आमचा संसार चालतच होता ना, आम्ही स्वतःच्यावर मिळवत होतोच ना.
नव्हतं.
असं काय राहणार आहे काय की उलट आता आयतं द्यायला लागल्यावर लोकांना काय जरी आयतं खायची सवय लागणार आहे.
बर.
ही पण मेन प्रॉब्लेम आहे की आता तू देणार आहे तीन हजार देणार आहे, मग सरकार सगळंच असं देत बसलं तर लोक अशी होत बसणार आहेत. मग हे म्हणणार आता लाडकी बहीण केल्या, लाडका भाऊ करा, सगळ्या जर अशा योजना करत बसल्या सगळ्या आयतं खायची सवय लागणार लोकांना. मिळवायची सवय पाहिजे का नको कष्ट करून? जे लोकांना नोकऱ्या धंदे असल्यात काहीतरी प्रगती करायला पाहिजे, असं माझं तरी मत आहे.
हा. बर.
मी तर तीस वर्ष झालं करत आलोय आणि अजून पण करते आणि करणार आहे.
बर. बर.
असं काय त्या लाडक्या योजनेवर आम्ही अवलंबून नाही आहे, असं अवलंबून नाही आहे.
लाडकी बहीण योजनेवर अवलंबून. हा.
ज्या आहे सरकारच्या स्कीमा ते आम्ही लाभ घेतोय त्याच्या, एवढंच आहे.
यंदा कोण जिंकते मतदारसंघात?
आमच्या इथं ऋतुराज ठाम आहे, ठरलंय आमचं, ठरलंय ruturaj patil.
ठरलंय? दादा तुमचं नाव सांगा.
माझा अजित चव्हाण.
काय आता मतदारसंघात कशी परिस्थिती आहे मतदारसंघात या दक्षिण?
आम्ही काय पहिल्यापासून ऋतुराजांना लीडच देतोय भागात आणि ह्याही पण करणारच.
होय. होय. का बरं असं?
त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, काम चांगलं आहे.
हम्म.
प्रत्येक कार्यकर्त्याच्या कुठल्या पण अडचणीला असेल येत्यातच, दवाखान्यात असू दे, बाकी कुठला पण असू दे, पोलीस स्टेशनचा असू दे, कुठला पण कोण वारले बिरले तरी पण येतात.
हम्म. हम्म, हम्म.
दवाखान्यात पण काय पण प्रॉब्लेम असला तर डी वाय पाटील मार्फत काम होते त्यांचं.
काम होत. बरं मग महाडिकांची ताकद किती आहे मतदारसंघात? काय
महाडिकांचा तुम्हाला एक कार्यकर्ता भेटणार नाही, एक कार्यकर्ता भेटणार नाही भागात आमच्या.
ए, एक कार्यकर्ता भेटणारच नाही का?
नाही नाही, फक्त वास्कर सोडून कोण नाही आहे त्यांचं.
का बरं? इलेक्शनला तर उभे आहेत की आता, मग येत नाही.
आहेत की खरं इथं काय येत नाही त्यांचं.
होय.
बघा तुम्ही प्रत्येकी मागच्या पण ऋतुराज पाटलासनीच लीड होतं, याही पण शंभर टक्के त्यासनीच असणार.
होय. लोक प्रेम का करतात एवढं पाटलांवर?
त्यांचं कामच आहे हो तसं.
होय.
बंटी साहेब असू दे, ऋतुराज असू, कामच चांगलं आहे त्यांचं.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
राम शामराव धोंगडे.
बर, कुठला एरिया?
हा दक्षिण येतोय, दक्षिण. दक् हा Kolhapur दक्षिण.
दक्षिण, Kolhapur Dakshin. बरं, आता जो पाटील आणि महाडिक हा जो संघर्ष आहे तोच मतदारसंघात तशीच निवडणूक आहे, बरोबर आहे?
हां. हो, दोघांनी पन्नास पन्नास टक्के चान चान्सेस आहेत.
पन्नास टक्के चान्स आहे.
हो, दोघांनी फिफ्टी, दोघांनी पण कामं केलेले आहेत.
होय.
ते मा भाजपकडनं हे आहे, ते महाडिक आहे, ते त्यांनी लाडके बहिणीचे पैसे दिलेले आहेत, त्यामुळे ते जरा जोरात आहेत. आणि हिने काय प्रॉपर कार्डचे काम केलेले आहे, विद्यमान आमदार आहेत ते, त्यामुळे ते हो पाटील.
हा पाटील. दोघांची पाच पाच कामं सांगायला झाली तर पाच पाच नाही, दोन दोन सांगू आपण. पाटलांची दोन कामं आणि महाडिकांची दोन कामं सांगू मतदार.
पाटलांचे म्हणजे मेन प्रॉपर्टी कार्ड तर दिलेलं आहे.
सगळ्यांना भेटलं?
ही तर आता साठ सत्तर टक्के भेटले, अजून प्रोसेसमध्ये आहे थोडं.
हा.
आणि दुसरी गोष्ट मग ह्यांचं काय लाडके बहिणीचे प पैसे इझीमध्ये डेबिटद्वारे मिळाले, त्यामुळे सगळे महिला वर्ग खुशच असणार आहे.
हम्म, हम्म. होय. बरं बरं. मग आता जो पाटील आणि महाडिक हा जो काही वाद आहे जिल्ह्यामध्ये बघितलं तर हा वाद मिटायला पाहिजे नाही असं वाटतं?
नाही, मिटायला पाहिजे की कोल्हापूरच्या डेव्हलपसाठी मिटायला पाहिजे.
कोल्हापूरकरांचं नुकसान किती झालं या वादामुळे?
भयानक झालं, डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती.
हम्म. काय काय डेव्हलपमेंट अपेक्षित कोल्हापूर कोल्हापूरकरांना?
ते दोघं आपल्या तर माझ्या दृष्टीने बाकीचे जे वैचारिक अं, दुसरी माणसं त्यांच्या दृष्टीने बघायला पाहिजे. आपल्याला काय एवढं हे होणार नाही, म्हणजे काय डेव्हलपमेंट पाहिजे ते असं सांगता येणार नाही.
बर. हम्म. bunty patil कसं आहेत माणूस मतदारसंघात, किंवा एक माणूस म्हणून bunty patil किंवा मग munna mahadik हे दोघं कसे आहेत माणूस म्हणून?
माणूस म्हणून आता ते जे ते प्रत्येकाच्या ह्याच्यावर स्वभावानुसार असणार ना ते.
तेच की स्वभाव. आता कोल्हापूरकरांना काय वाटतं नेमकं, bunty patil किंवा munna mahadik ही दोघं का- ज्येष्ठ नेते आहेत, मोठं नाव आहे मतदारसंघातलं, माणूस म्हणून नेमकं कसं आहे? राजकारण साईडला ठेवा, माणूस म्हणून नेमकं कसं आहे?
दोघं पण चांगलेच आहेत की, दोघं पण मदत मदत करणारे आहेत, दोघं पण चांगले आहेत.
हा.
आधी ती दोघं खास मित्र होती.
होय, खास मित्र होते, परत अं, झालं थोडस संघर्ष चालू झाला त्यांच्यात.
हम्म. हो.
राजकीय संघर्ष असतेच.
काय म्हणताय दादा?
राजकीय संघर्ष हे त्यांचा असणारच की, पण वय माणुसकी नात्यानं चांगलीच आहेत ना ते.
होय, चांगले आहेत.
होय.
कामं जास्त कोण करतंय?
कामं दोन्ही पण करतात. त्यांना राजकारण करायचं आहे म्हटलं दोघांचं पण कामही आहेतच हो.
बर, दोघांची बी काम आहे.
दोघांची पण कामं आहेतच. होय.
दक्षिण मध्ये कशी परिस्थिती आहे आता? दोघं पाटील आणि महाडिक जो संघर्ष आहे तशीच निवडणूक होते.
आ- आता माझ्या दृष्टीने मला तरी माझ्या माहितीनुसार पन्नास पन्नास टक्के तरी होईल असं वाटतंय.
फिफ्टी फिफ्टी वन साइड नाही होणार?
होय. वन साईड होणार नाही.
वन साइड नाही होणार का?
काय आता ते प्रत्येकाचं म्हणण्यातनं येते ना, ते सांगण्यातनं येते ना, त्यामुळं.
हा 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 हा. दोघांची बी कामं पन्नास पन्नास टक्के.
होय, दोघांची पण कामं आहेतच हो.
बर बर, ह्या जो हा जो एरिया आहे सगळा, इकडं पाण्याचा प्रश्न असेल किंवा मग नाले सफाई असेल, ही कामं झालेत का मतदारसंघात किंवा ह्या पट्ट्यामध्ये?
दोघं पण कार्यरत आहेतच ना. हम्म. होतात होतात असतात, साफसफाईला माणसं येतात.
होत्यात, येतात माणसं.
येतात.
विद्यमान आमदार साहेबांना आपल्याला दहा पैकी मार्क द्यायचे, किती मार्क द्याल? पाटलांना तुम्हाला जो विकास केलाय म्हणताय मतदारसंघामध्ये दोघांनी पण.
आम्ही त्या क्षेत्रातच नसल्यामुळे आम्ही एवढं काय बोलू शकत नाही.
नाही नाही, शाळेमध्ये जसं आपल्याला लहान म्हणजे शाळेत शिक्षक आपल्याला मार्क देतात ना दहा पैकी पाच पैकी, तसं त्यांना एक मतदार म्हणून.
अहो काय आम्ही आम्ही काय परवशेक नव्हे ना.
नाही नाही, आपण मतदार तर आहात ना.
बरोबर आहे, पण काय जनरली आम्हाला काय माहित नसते. आम्ही चार भीतीच्या आतच आहे ना इथे, त्यामुळे आम्हाला काय माहित नसते.
बर बर, किती मार्क द्याल दादा? दहा पैकी किती मार्क द्याल पाटलांना?
एवढं काय सांगू शकत नाही.
दहापैकी सात.
तीन मार्क कट केली तुम्ही, कशामुळे?
तीन मार्क कट करण्याचं कारण काय?
नाही, तसं काय सांगता येणार नाही खरं.
हम्म.
दा- कोण शंभरपैकी शंभर कोण पाडू शकत नाही.
होय, ते झालंच की, पण
ज्याचे प्लस पॉईंट असतात, निगेटिव्ह पॉईंट पण असतात.
निगेटिव्ह काय काय पॉईंट?
निगेटिव्ह काय तसं काही माहीत नाही खरं, पण असणार प्रत्येक व्यक्तीच्या मध्ये असते निगेटिव्ह पॉईंट.
ते पाटील आपला व्हिडिओ बघतायत, विद्यमान आमदार साहेब, अं, काय सांगाल त्यांना? तुमच्या मनातली काही गोष्ट सांगायची आहे, सल्ला द्यायची आहे, काय काय सांगाल आमच्या माध्यमातून?
तुमच्यामध्ये एवढं सांगू शकते की वाद नको ह्यात.
हम्म.
जे काय तो आता इलेक्शन हे काय तात्पुरतं असतं, एक एक महिन्यापूर्वी किंवा पण हे नाही, एकत्र येऊन सगळं कोल्हापूरचा डेव्हलप करावं पाहिजे.
हम्म.
जर शरद पवार कसं त्यांच्या एरियात ते बारामती बारामती असं केलं, आम्ही काय प्रत्यक्ष बघितलं नाही खरं, तसं हे कोल्हापूर घडावं यांच्या आपल्या हां, हो.
मग कोल्हापूरची बारामती करायला पाहिजे. बर, दादांशी. दादा नमस्कार, तुमचं नाव तुमचं नाव सांगा.
आ स सचिन चौगुले.
नाव सांगा तुमचं. बर, काय आता कशी कशी हवा आहे, कुणाची मतदारसंघात हवा आहे?
आहे दोन्हीकडे पन्नास पन्नास टक्के आहे.
पन्नास पन्नास टक्के. बर, कुठली कुठली कामं केलीत मग मतदारसंघात?
कॉपरेटिव्ह कार्ड, हे जे ते बहीण योजना, लाडकी बहीण.
हा, लाडकी बहीण. प्रॉपर्टी कार्डचा जो मुद्दा आहे तो किती वर्षापासून होता इकडं?
ते भरपूर वर्षापासून होता.
होय, बर बर. साहेबांनीच केलं काम?
साहेबांनीच केलं.
साहेबांनी म्हणजे अं, बंटी पाटील.
मग पाटील म्हणते साहेब.
बंटी पाटील. काय आता नेमकं मग आता कोण जिंकते मतदारसंघात दक्षिणमध्ये?
काय दोन्हीकडं काय सांगता येत नाही त्याचं काय.
हा, सांगता येत नाही. बर बर बर, चालेल चालेल. धन्यवाद.